Hi guys, welcome to our YouTube channel. तर आज आहे फोर्टीन फेब, व्हॅलेंटाईन डे आज. तर मला वाटलं की माझा नवरा आज काहीतरी स्पेशल करेल माझ्यासाठी किंवा काहीतरी गिफ्ट वगैरे तरी आणेल, पण याने काहीच म्हणजे काहीच केलं नाही आहे. काहीच म्हणजे काहीच आणलेलं नाही आहे. पण मला एक वाटलं की आपलं लग्नानंतरची फर्स्ट फेब फर्स्ट म्हणजे व्हॅलेंटाईन डे आहे, तर हा काहीतरी स्पेशल करेल माझ्यासाठी. पण काही म्हणजे काही नाही, मोबाईल धरून बसलाय नुसता. काय रे,
काय?
का का काय
अरे ते सगळे लग्नानंतर, लग्नाच्या आधी चांगलं वाटायचं. आता लग्न झालं, आता काय आहे? लग्नाच्या आधी तू
लग्न झालं म्हणजे सगळं संपलं का? प्रेम वगैरे संपलं असं असतं का?
अरे तू तुला मस्का मारण्यासाठी लग्नाच्या आधी काय ना काय करावं लागतं. आता लग्न झालं, आता कशाला तुला मस्का मारायचंय?
नाही, पण प्रेम संपलंय का आता की आधी?
मी तुझ्यासाठी चॉकलेट आणि रोज आणलाय, थांब जरा.
हे बघा, याने मी काल सांगितलं त्याला, मागे लागली की काहीतरी कर, काहीतरी कर, उद्या व्हॅलेंटाईन डे, काहीतरी आण.
हॅपी रोज.
समोरून मी त्याला सांगितलेलं की रोज आण आणि एक चॉकलेट तरी दे बाबा ऍटलिस्ट. तेव्हा त्याने जाऊन मला हे बघा रोज आणि चॉकलेट आणलंय.
हे काय, हे बघ, हे बघ, सगळं लग्नाच्या आधी मी सगळं दिले, फोटो दिलाय.
हे मला त्यांनी लग्नाच्या आधी दिलेलं आहे गिफ्ट, प्रेम आहे.
बरं झालं ना, लग्नाच्या आधी तुला एवढा मस्का मारला ना.
आणि हे टेडी, हा आहे सनी <laughs> आणि ही आहे मयुरी, सनी मयुरी. छानसा असं टेडी दिलेला मला त्यांनी लग्नाच्या आधी. पण आता त्याला काहीच करावं असं वाटलं नाही यावर्षी. त्याला ॲटलिस्ट समजायला पाहिजे होतं की आपण काहीतरी लग्नानंतर आहे, लग्नाची फर्स्ट लग्नानंतरची फर्स्ट व्हॅलेंटाईन डे तर काहीतरी करू.
बस ना.
याने काहीच केलं नाही.
तर आता मला
तर मला एक गोष्ट सांगायची आहे, तुम्ही तुमची गर्लफ्रेंड किंवा तुमची जी बायको असेल तिच्यासोबत तुम्ही असं करू नका. तुमच्या मनाने स्वतःहून तुम्हाला म्हणजे मनातून आलं पाहिजे की आपण व्हॅलेंटाईन डे आहे तर तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करूया किंवा काहीतरी गिफ्ट देऊ, छोटंसं छोटंसं का होईना पण द्यायचं आपण, तेवढंच त्यांना एक चांगलं वाटतं.
माझ्या पण मनात असतं, पण
पण काय बोलायचं याला, तर मी सांगून सांगून थकली. मी स्वतःहून याला सांगते की बाबा कर रे, काहीतरी आण रे, पण हा स्वतःहून त्याच्या मनातून नाहीये.
आता मला आहे ना हा रोज, मला हा रोज घ्यायला पण आता अजीब वाटतं आता तुला द्यायला.
तर मी एक गोष्ट सांगेल, तुम्ही तसं करू नका. तुमच्या गर्लफ्रेंड किंवा वाईफला स्वतःहून द्या, त्यांना सुद्धा खूप छान वाटेल, खुशी भेटेल त्यांना. वर्षातून एकच दिवस असतो आपला म्हणजे व्हॅलेंटाईन डेचा, तर तेव्हा आपण दिलंच पाहिजे ना. आपलं प्रेम म्हणजे जे आहे ते व्यक्त केलंच पाहिजे. ऐन टाइम म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण क कधीच करत नाही. एवढ्या बायका ऑफिसला जातात, काम करतात घरात, पण त्यांची व्हॅल्यू कोणीच जास्त करत नाही. तर त्यांना एक दिवस आपण खुशी द्यायला पाहिजे की नाही. आता हा माझा नवरा काय बोलतो की दम लागला. माझा नवरा बोल माझा नवरा माझा नवरा बोलतो की काय गुलाब वगैरे द्यायचं, ते लग्नाच्या आधीच चांगलं वाटायचं बोलतो, आता त्यात मजा नाही राहिली.
एवढी बडबड करते की दम लागला तिला.
बोलतो की काय आता आपण लहान नाहीये, आपण मोठे झालो, आपलं लग्न झालं असं बोलतो.
हा,
बोलतो आपण लहान नाहीये आता, मोठे झालोय, तर आता हे सगळं सेलिब्रेट करण्यात मजा नाही.
आता आपली पोरं आता करते सेलिब्रेशन असं.
लग्न झालं म्हणजे प्रेम संपलं असं असतं का?
हो, नाही दिलं म्हणजे काय प्रेम संपलं असं थोडी आहे. एक रोजनी थोडी काय माझं प्रेम वाढणार आहे.
पण एक एका एक दिवस तुला रोज देता येत नाही का? तुला मी तीनशे पासष्ट दिवस रोज द्यायला सांगते का?
अरे पण एक रोज आणि एक चॉकलेटनी काय माझं प्रेम प्रूफ होणार आहे का?
हो, आम्हाला चांगलं वाटतं ना, पण ते एक दिवस कोणतरी आम्हाला चांगलं गिफ्ट दिलं किंवा काय.
काय बोलायचं आता यार बाय.
हा बोलतो की काय तुम्ही तुला आधी जे गुलाब दिले, जे गिफ्ट दिले, तू ठेवलेस का नीट?
हा हा,
बोलतो तुला मी आधी गुलाब दिलेला तू कुठे आहे बोलतो, ठेवलास का तू नीट व्यवस्थित?
प्रत्येक पोरगी बुक मध्ये अशी लपवून ठेवते गुलाब बिलाब. तुझा कुठे आहे मागच्या वर्षी दिलेला तो?
मागच्या वर्षी नाही दिला मला.
तुला रिंग, हिला मी सिल्वर रिंग पण दिलेली.
आहे ती, आहे ती, मी घालत नाही ती ऍक्च्युली, मला छोटी होते ती.
खूप काय मी लग्नाच्या आधी हिला दिलेलं आहे, मी असं नाही की नाही दिलंय. आता लग्न झालं, आता काय, आता वैताग येतोय सगळं काय.
मी सुद्धा दिलाय तुला. बोलतो रोज ठेवलाय का जपून बुक मध्ये वगैरे. मी बोलली हे काय बचकांडे हरकते करायचे रोज बी.
आह वा, हे सगळं हे सगळं आता हे आता देणं हे मोठेपणा.
नाही पण तो बोलला ते बरोबर होतं, तो बोलला ते बरोबर होतं, रोजचं मला समजलं. पण तो बोलतो चॉकलेटचे आपण जे पॅकेट असतात ते पण जपून ठेवायला बोलतो, रॅप रॅप करून ठेवा.
अरे मी बघितलंय खूप जणांना असे ह्याच्या आतमध्ये ते गोल्डन रॅपर असतात ना, ते खूप जण खूप जण असे जपून ठेवतात.
ते लहान पोरी करतात, लहान पोरी, ते लहान पोरी करतात.
अ, तू कुठे मोठे झाले का तू?
मी मोठी झाले आता, माझं लग्न झालं ना.
मग हे कशाला मागते हे रोज आणि चॉकलेट बिकलेट? मोठी झाले तर.
म्हणजे मी मागते म्हणजे कशाला असं काय, सगळेजण देतात ते व्हॅलेंटाईन डे बाबा आज.
अरे
म्हणजे मी मोठी झाली तर चॉकलेट खात नाही का?
आपलं आता लग्न झालंय.
रोज कोणी मला देणार नाही का? तू नाही देशील तर कोण देईल मला रोज?
हाय का हा, आज हिला मी रोज देतो आणि हा चॉकलेट आहे हे.
असं बघा, मी त्याला मागे लागली तेव्हा त्याने मला दिलंय, पण ह्याच्यात मजा नाहीये तुम्हाला खरं सांगू तर.
हॅपी रोज डे आणि हॅपी चॉकलेट डे.
याच्यात अजिबात मजा वाटत नाही मला. की मला असं पाहिजे ना की कोण समोरून आपल्याला देईल, न सांगता न बोलता, आपल्या म्हणजे त्यांच्या मनातून आपल्यासाठी प्रेम निर्माण झालं पाहिजे, तेव्हा तो समोरून देईल तेव्हा त्याला व्हॅल्यू असते. हे सांगून दिलेलं याला काही व्हॅल्यू नाही. तुम्ही तसं करू नका नक्कीच. तुम्ही तुमच्या मनाने द्या त्यांना सुद्धा, तुमच्या बायकोला किंवा गर्लफ्रेंडला खूप म्हणजे खूप आनंद होईल.
माझं तर म्हणणं असं आहे ना की आता मला काहीतरी हिला मोठं गिफ्ट द्यायचं आहे. तर आता हे छोटं छोटं गिफ्ट आता देऊ मी कंटाळलो आता. आता काहीतरी मोठं.
आधी छोटं तर दे, आधीच काय मोठं.
अरे दिलं ना ते काय छोटं छोटं तुला दिलं ना. एवढं खेळणी दिली तुला खेळायला, तो टेडी दिला.
तर तुम्हाला सांगू ना की आमचं दरवेळेस असं असतं ना की आम्ही डेज सेपरेट सेपरेट असतात ना आपले, हग डे वगैरे, चॉकलेट डे, टेडी डे हे सेपरेट असतात, रोज डे वगैरे.
हा, मी मी कधी असे
तर हा मला सेपरेट कधीच देत नाही, डिरेक्ट सगळं देतो, ते एकदाच देतो. फोर्टीन फेबला व्हॅलेंटाईन डेलाच देतो.
मी मी चौदा चौदा फेब्रुवारीला सगळं एकत्र देऊन टाकतो रोज, कारण की ना हिची मम्मी हिला सोडायची पण नाही तेव्हा भेटायला.
हा ए, काय पण बोल.
हा हा मग तूच बोलायची ना मला, मम्मी सोडणार नाही मला रोज रोज, सात आठ दिवस हिला कसं सोडणार रोज रोज, म्हणून हिला चौदा तारखेला एक दिवस बोलवायचं आणि सगळे एकत्रच देऊन टाकायचं, एक पिशवी भरून देऊन टाकायचं, घेऊन जा.
हा, दररोज कोण सोडत नाही. हा, नेहमी नेहमीच तसंच आहे त्याचं, म्हणजे एकत्रच देतो. बोलतो काय सेपरेट सेपरेट द्यायचं, त्या- त्याच्यात मजा नाही बोलतो, एकदमच द्यायचं बोलतो, एकदम सगळं द्यायचं, तर त्याच्यात खूप जरा मस्त वाटतं.
हा, हिची मम्मी जरा स्ट्रिक्ट होती ना तेव्हा, मग मी बोलायचं चल जाऊन दे आपण चौदा आणि चौदा फेब्रुवारीला माझ्या मम्मीचा पण बर्थडे असायचा. मागच्याच्या मागच्या फेब्रुवारीला तर हिला मी हॉटेलमध्ये पण नेलेलो, हिची मम्मी, माझी मम्मी, ही माझी बहीण, आम्ही.
ते तुझ्या मम्मीचा बर्थडे होता म्हणून.
हा, माझ्या मम्मीचा बर्थडे होता आणि प्लस एक व्हॅलेंटाईन डे पण होता. तर हिला बोललो आपण काय एकटं एकटं सेलिब्रेट करायचं, बोललो माझ्या मम्मीचा पण बर्थडे आपण जाऊया. त्यामुळे मग आम्ही जायचो मग. आणि ह्या वर्षी काय झालं ॲक्च्युली माझ्या मम्मीला पण आता ऑफ म्हणजे एक डेथ होऊन जरा एकच वर्ष झालं, त्यामुळे ना माझा असं मूडच नव्हता की काय असं करायचं, पण जा तिच्या मनाच्या खुशीसाठी बोललो.
मला मजा नाही आली, पण खरं सांगू तर हे मी बोलून दिलंय तर काय नाही, मी घ्यायचं काम केलंय फक्त, पण तुम्ही तसं करू नका, ही माझी एक ॲडवाईस आहे तुम्हाला बस. तर
नाही, तुम्हाला जसं वाटतं तसं करा, बायकांचं ऐकू नका.
चुप रे, तो टेडी आण, टेडी. तर मी आज तुम्हाला सांगते, हा टेडी हा दाखवते,
हा बघा, हा टेडी, हा टेडी हे तिला
हा टेडी नीट नीट ठेव नीट.
असं
हे बघा, हा हा सनी आहे, हा सनी आणि ही मयुरी. <laughs> हे यांनी मला गिफ्ट दिलेलं आहे ऍक्च्युली.
हे मागच्या पहिले फर्स्ट टाइम आम्ही जेव्हा भेटलेलो तेव्हा दिलेलं, फर्स्ट टाइम जेव्हा भेटलेलो ना.
कधी इथे ठेव ना तू, मला काहीतरी बोलायचंय त्याच्याबद्दल.
ह्याच्याबद्दल ह्याच्याबद्दल काय बोलणार आहे?
हो, हा टेडी आणि ऑनलाईन मागवलेला. ऍक्च्युली याला वाटलं हा साईजने मोठा असेल.
हा, अरे हा, मला वाटलं हा मोठा असेल एवढा, म्हणजे असं तो फोटोमध्ये बघून मला असं वाटलं एकदम भारी मोठा असेल.
<laughs>
हा बघितला, हा चिटुकला आला हा. ठीक आहे चल, एवढा पण ठीक आहे, एवढा पण क्यूट वाटतो, मला आवडलं म्हणून मी हिच्यासाठी घेतला. बाकी काय नाही बस.
तर तुम्हाला सांगू, मी आयुष्यात कधी मला कोणी टेडी दिला नाही. आणि लहानपणापासून पोरींचं कसं असतं ना की टेडी टेडी करतात, म्हणजे खूप आवड असते पोरींना, पण मला आयुष्यात कधी मी टेडी घेतला नाही आहे, नाही मला कोणी दिलाय.
तुला मोठा टेडी घेऊन देईन.
मला म्हणजे आवडच नव्हती, आवड नाही बोलणार, मला पण आवडायचं ते सॉफ्ट सॉफ्ट असतात मोठे मोठे टेडी, मला सुद्धा आवडायचं, पण मला असं कोणी दिलंच नाही कधी, किंवा मला पण असं वाटलं नाही की स्वतःहून घेऊ. तर मला मी खुश झालेली जेव्हा याने मला सांगितलं मी टेडी द्यायला तुला टेडी देणार आहे,
हा.
तर काय मी बघते ते एवढा छोटा टेडी आला. <laughs>
मला पण माहित नव्हतं एवढा छोटा असेल.
याला सुद्धा माहिती नव्हतं आणि ऑनलाईन मागवलं तर ऑनलाईन मध्ये कसं पिक्चर्स मोठे दिसतात ना.
मी अमेझॉन मध्ये मा हा मी हिला बोललो पण मी एकदम भारी असं असं काहीतरी वेगावाला टेडी मागवला बोललो, म्हणजे एकदम मला वाटलं एकदम असा माझा साईज एवढं वगैरे असेल.
हा
पण तेव्हा मी ते ते खाली लिहिलेलं होतं डिस्क्रिप्शनमध्ये, ते काय वाचलं नाही मी, फक्त फोटो बघून डायरेक्ट सिलेक्ट केला आणि मागवलं.
हम्म.
आणि बोललो एवढं म्हणजे स्वस्त पण होता, जास्त महाग पण नव्हतं. तर इथं काय हे मला वाटलं एक हां
मला वाटलं मोठावाला असतात नाही ते सॉफ्ट सॉफ्ट आपण घेऊन झोपतो त्यांना, तसा वाला टेडी देतो की काय.
<laughs> घे ना, याला पण घेऊन झोपू शकते, असं काय नाही.
तर याने मला सायकलवर बसलेला टेडी दिला. हा सुद्धा खूप छान आहे, मला आवडला. क्यूट क्यूट आहेत दोघं. तर हा सगळे सगळ्यांना मी दाखवला ना तर सगळे बोलले ही पहिले सनी बसलाय, त्याच्या मागे मयुरी बसले सायकलवर.
आयुष्यात
खूप छान आहे, मला तर आवडला खूप. बरं झालं मोठा टेडी दिला नाही, छोटाच छान आहे.
हा आपण ना आपण स्वतःचं घर वगैरे झालं ना सगळं, मग तुला एकदम मोठा तुझ्या साईज तुझ्या साईज मोठा वाला टेडी देईन मी तुला बघ.
छान आहे टेडी, मला तर आवडला. घेऊ आपण नंतर कधी मोठा. हा हा ड्रेस सुद्धा मला त्यांनी दिलेला.
हो हा बघा, हा
रोजला पाय लागलं.
हा बघा, हा ड्रेस सुद्धा मी हिला व्हॅलेंटाईन डे ला दिलेला. आणि बोलते काय मग
व्हॅलेंटाईन डेला नाही दिलाय हा ड्रेस, यांनी मला बर्थडेला दिलेला गिफ्ट. पण मी आज कसं प्रेमाचा दिवस होता म्हणून घातला, म्हणजे मला वाटलं की याने मला गिफ्ट दिलंय तर मी घालू.
अच्छा
छान आहे ना?
हो छान आहे.
चल
चला या, मग आज आपण एंड इथे करूया.
एंड करूया व्लॉग. आणि तुम्हाला सगळ्यांना व्हॅलेंटाईन डेच्या खूप शुभेच्छा.
तर तुम्हाला नेक्स्ट नाही, तुम्हाला ना पुढचे तुम्हाला पुढचा व्हॅलेंटाईन डे एकदम मस्त दाखवतो मी.
मी दिसत नाहीये
ह्यावेळी जरा मी पण आता जरा जॉबला आहे,
समोरून करायला, म्हणजे आणि पाहिजे, सांगायला नको.
करेल करेल सगळं करेल मी, फक्त थोडा टाइम लागेल, सगळं करेल. तर ठीक आहे, आमचा चॅनल तुम्ही
नक्की या हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.
चला नाही पण मी बोलतो. तर तुम्हाला कसं वाटलं आज ही किती किती बडबडते, बोलते बडबड करत नाही बडबड करत नाही, माझ्यामध्ये असं हा मला तर वाटतं हीच बडबड करते. तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्ही सगळे कमेंटमध्ये सांगा लग्नाच्या नंतर व्हॅलेंटाईन डे करणं, व्हॅलेंटाईन थांब ना बोलून दे ना मला, व्हॅलेंटाईन डे लग्नानंतर करायचं असतं की नसतं हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
नाही ते मला त्याने गिफ्ट नाही दिलं ना म्हणून माझी बडबड निघाली अशी. मला खूप राग आलेला त्याचा. त्याने काय लग्नानंतर सगळेजण बोलतात प्रेम कमी होतं लग्नानंतर नवरा बायको मध्ये.
प्रेम बीम असं काय कमी होत नाही ते. आता काय, आता ही आपल्याकडे राहते चोवीस तास डोळ्यासमोरच असते, मग आता काय तिला द्यायचं.
हा मग प्रेम व्यक्त नाही करायचं का?
पहिला अशी लांब राहायची ना, म्हणून बरोबर जरा मस्का मारायला द्यायचो हिला हे ते हे ते. आता झालं, आता विषय संपला, आता <laughs> आता झालं लग्न आता. आणि आता काय, आता तुम्ही फक्त कमेंटमध्ये सांगा की आम्ही जे व्हॅलेंटाईन डे असतं हे कॉलेज लाईफ आणि शाळे लाईफसाठी ठीक आहे, लग्नानंतर नाही.
शाळे लाईफसाठी, कॉलेज लाईफसाठी,
हां हां, स्कूल आणि शाळेमध्ये ठीक आहे सगळं.
म्हणजे लग्न झाल्याच्या आधी त्याला बोलायचंय तेव्हा ठीक असतं, लग्न झाल्यानंतर आपण काहीच करायचं नाही.
हां, लग्नानंतर ठीक आहे, लग्नानंतर काय
आता तुम्ही कमेंट करा नक्की, हा हा बरोबर बोलतोय की मी बरोबर बोलते, नक्की कमेंट करा.
तुम्ही मेन्शन करा.
मयुरी बरोबर बोलते की सनी सनी बरोबर बोलते.
तुम्ही आज ज्याची कमेंट जास्त येतील त्यांना एक माझ्याकडून डेअरी मिल्क.
चुप
<laughs> चला मग आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपले हंड्रेड सबस्क्रायबर झालेले आहेत.
हा, आणि
एक गोष्ट, आणि आमचे हंड्रेड सबस्क्रायबर झाले तर मी खूप तर मी खूप खुश आहे.
हंड्रेड सबस्क्रायबर क्रॉस झालेत आमचे. हो,
मला वाटलं नव्हतं एवढं होईल, म्हणजे हंड्रेड होतील, पण तर मनापासून मी सगळ्यांना thank you आणि thank you बोलते की तुम्ही एवढा मला सपोर्ट केला, आम्हाला दोघांना सपोर्ट केला आणि एवढं प्रेम दिलं.
तर आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट केला, सगळ्यांना thank you. हां, असेच सपोर्ट करत राहा, अजून पुढे पण सपोर्ट करा.
तर असंच तुमचं सपोर्ट राहू द्या आणि प्रेम राहू द्या.
तुम्हाला अजून आम्ही काय काय नवीन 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 सगळं दाखवू.
छान छान ब्लॉग दाखवा अजून,
तर आमचा प्लॅन पण आहे खूप सारं काय करायचं, पण जसं सबस्क्राईब वाढेल तर तेव्हाच मजा येईल.
अजून मस्त वाटणार.
असं सबस्क्राईब नाही, आता सबस्क्रायबर येत आहेत म्हणून आम्हाला असं अजून उत्साह येतो की अजून काहीतरी आपण वेगळं काहीतरी दाखवूया, वेगळं. सबस्क्रायबर असे वाढतात ना तर आम्हाला असं मनाला वाटतं की आता अजून पब्लिक लोकांना काहीतरी एकदम वेगळं कुठेतरी फिरायला पण जाऊ आपण, ते सगळं तुम्हाला दाखवू आम्ही कुठे कुठे काय काय.
आणि एक गोष्ट, जे म्हणजे फक्त व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत, तर मला एक गोष्ट सांगायची, विचारायची आहे म्हणजे की तुम्ही स बघतात ना व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कोणती गोष्ट आवडत असेल तेव्हाच आपण ती बघतो, ती करतो. तुम्हाला सुद्धा आमचे व्लॉग्स आवडत असेल म्हणून तुम्ही बघतात, पण फक्त बघून सोडू नका, ॲटलीस्ट सबस्क्राईब पण करा ना.
हो करा ना जरा.
करा यार सबस्क्राईब. नुसते व्ह्यूज येतात आम्हाला, मी बोलते एवढे जण बघतात पण सबस्क्राईब खूप कमी जणांनी केलंय. असं नका करू, तुम्हाला आवडतात म्हणून तुम्ही बघतात आमचे ब्लॉग, तुम्हाला आवडतात म्हणून तुम्ही आमचे ब्लॉग बघतात ना, तर सबस्क्राईब करा.
हो ये इकडे. चला मला सबस्क्राईब करा. हा चला बाय.
नुसतं बघून सोडू नका, लाईक पण करा.
करतील करतील, पेशन्स ठेव. चला बाय.
बाय.